आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. भव्य बाईक रॅलीने संग्रामपुरात एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा संग्रामपूरच्या वतीने एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीत कार्यकर्ते, धम्मोपासक व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. पातुर्डा येथून रॅलीला प्रारंभ होऊन कवठळ, काकोडा, चोंढी, बोडखा, तामगाव, संग्रामपूर, मारोड, लाडणापूर, टुनकी, सोनाळा, बावनबीर, वरवट, वानखेड आदी गावांतून रॅलीने भव्य भ्रमण केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी अधिष्ठानाचे पूजन करून त्रिशरण व पंचशील ग्रहण करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करून समाजाला त्यांच्या विचारांचा संदेश देण्यात आला. भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बोधाचार्य, श्रामणेर, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या निमित्ताने चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माचा स्वीकार करून मानवतेच्या नव्या युगाला सुरुवात केली. त्या सुवर्णक्षणाची आठवण ताजी करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा केवळ धर्मांतराचा दिवस नसून स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या मूल्यांचा मूलाधार असल्याचा संदेश कार्यकर्त्यांनी दिला. कार्यक्रमाला बहुसंख्य धम्म उपासक उपस्थित होते. संपूर्ण तालुक्यात वातावरणात जय भीम, नमो बुद्धायच्या घोषणांनी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता मुख्य संपादक संग्रामपूर.
धम्मचक्र प्रवर्तन दिन भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.